MaharashtraLokNews channel.
अविष्कार पोलीस मित्र व माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण संघटना संघटनेच्या वतीने 15 ऑगस्ट निमित्त ध्वजारोहण करण्यात आला आहे. उपसंपादक योगेश पाटील निकम. अविष्कार पोलीस मित्र व माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण संघटना संघटनेच्या वतीने शिवशंकर कॉलनी, ओम साई नगर यांच्या वतीने तसेच आविष्कार सेवाभावी बहुउद्देशीय प्रतिष्ठान, छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने 15 ऑगस्ट निमित्ताने ध्वजारोहण करण्यात आला आहे. तसेच आलेल्या मान्यवरांनी आपल्या संघटनेच्या वतीने तिरंग्याला सलामी देऊन तसेच राष्ट्रगीत व घोषणाबाजी, भारत माता की जय हो, वंदे मातरम या घोषणेने मोठ्या उत्साहामध्ये कार्यक्रम साजरी करण्यात आला आहे. संघटनेच्या वतीने छोट्या मुलांना खाऊ वाटप करण्यात आला व आलेल्या मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी संस्थापक अध्यक्ष माननीय श्री अशोक वरकड पाटील, उपाध्यक्ष श्री कैलास पाटील गाडेकर, सचिव योगेश पाटील निकम, युवा प्रदेश अध्यक्ष तेजस आराखडे, संस्थेचे प्रसिद्धी प्रमुख धरमसिंग भीमरोड, युवा जिल्हा अध्यक्ष बापू सोमासे यांच्या उपस्थित कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे आयोजक शिवशंकर कॉलनीचे संपर्क प्रमुख राजेंद्र बिलोरे, शाखा अध्यक्ष सुभाष गोसावी, सचिव हितेश झोपे, ओम साई नगरचे संपर्क प्रमुख दीपक ठाकूर, शाखाध्यक्ष संतोष मरकड, कैलास कदम, शिवाजी ढोले, ज्ञानेश्वर लोखंडे, संतोष सरनाईक, शिवाजी थोरात, राजेश लांडे, संकेत झोपे, आशिष डोळस, व्यंकट हरताळे, मारुती हरताळे, अशोक परमेश्वर, शुभम पाटील, भगवान मोरे, राजेंद्र देवरे, सचिन निकम, मच्छिंद्र धोत्रे, गोपाल स्वामी भाऊ, विवेक भाऊ, बाळू शिंदे, अमोल चव्हाण, दत्तात्रय सूर्यवंशी, अतुल चौधरी, उमेश भाऊ, विठ्ठल वाहटुळे, गणेश सुसर, चौधरी भाऊ यांच्यासह अनेक पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते.